मित्र हो, आज या ठिकाणी आपली मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या kandhar तालुका महिला विभागाच्या अध्यक्षा आदरणीय कमल रामचंद्र गायकवाड या या ठिकाणी आषाढी पौर्णिमेचं आणि वर्षावास आणि या आषाढी पौर्णिमेचं महत्त्व आपल्याला सर्वांना या ठिकाणी सांगणार आहेत आणि आपणाच्या सदिच्छा व्यक्त करणार आहेत. तर या ठिकाणी मी यांना विनंती करतोय, आपण या ठिकाणी या विषयाला आपण सुरुवात.
सर्वांना नमो बुद्धाय आणि जय भीम, जय भीम. आणि आषाढी पौर्णिमेनिमित्त सर्वांना माझ्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज आषाढी पौर्णिमा आहे. आषाढी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे हे मी आज सर्वांना सांगणार आहे. तर आषाढी पौर्णिमेच्या दिवशी तथागत भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये 13 महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. आणि वर्षावास म्हणजे काय हे आज ह्या आषाढी पौर्णिमेपासून सुरुवात होत आहे. तर वर्षावास म्हणजे काय, तर वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणाला राहणे, वास राहणे असे म्हणतात. म्हणून या ठिकाणी वर्षावास म्हणजे काय याचं महत्त्व मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहे. तथागत भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये ज्यावेळेस तथागत भगवान बुद्धांनी आपल्या भिक्खूंना धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी या गावाहून त्या गावाला जाण्यासाठी जे पाण्यामध्ये त्यांना त्रास होत होता आणि आपल्या भिक्खूंना त्रास होऊ नये या गावाहून त्या गावाला जाण्यासाठी, तर त्यांनी एकत्र राहून आपल्या धम्माचा प्रसार आणि प्रसार कसा करावा हे या आषाढी पौर्णिमेपासून तथागत भगवान बुद्धाने आषाढ, श्रावण, भाद्रपद आणि आश्विन ह्या 4 पौर्णिमेला तथागत भगवान बुद्धाचा धम्म भिक्खूंनी समजावून आपल्या लोकांना सांगण्याचा आहे. म्हणून आपण वर्षावास करत आहोत. तर आज आषाढी पौर्णिमा ही तथागत भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये पहिल्यांदा महामायेला असं स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये त्यांना असा पांढरा हत्ती दिसला आणि पांढरा हत्ती तुमच्या पोटी जन्म घेऊ शकतो का असा सुमेध बोधिसत्वाने महामायेला प्रश्न केला आणि त्यावेळेस महामाया एकदम चटकन जागी झाल्या. म्हणून ह्या आषाढी पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. आणि त्यानंतर भगवान बुद्धाने सारीपुत्तला सुद्धा याच दिवशी म्हणजे ह्याच आषाढी पौर्णिमेला त्यांनी धम्मदीक्षा दिलेली आहे. आणि आषाढी पौर्णिमेला पुन्हा दुसरं एक महत्त्व आहे, भगवान बुद्धाने जी पहिली धम्मसंगिनी झाली ती सुद्धा ह्याच आषाढी पौर्णिमेला झालेली आहे. अशा प्रकारे तथागत भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये आषाढी पौर्णिमेचं हे खूप महत्त्व आहे. आणि सुरुवातीला म्हणजे त्यांनी जे 5 पंचवर्गीय भिक्खू होते ते 5 पंचवर्गीय भिक्खूंना सारनाथ येथे त्यांनी त्यांना धम्म म्हणजे काय, भगवान बुद्धाला जे ज्ञान प्राप्त झालेले होतं तर ते भगवान बुद्धांनी असं वाटलं की मी आता हे ज्ञान कुणाला सांगावं, सांगावं की न सांगावं असा भगवान बुद्धांना प्रश्न पडला. मग त्यांना असं वाटलं की माझ्यासोबत जे 5 पंचवर्गीय भिक्खू होते त्यांना माझा धम्म समजावून सांगावं असं वाटलं. म्हणून त्यांनी सारनाथ येथे जे पंचवर्गीय भिक्खू होते ते म्हणजे कौंडिन्य, वफ, भद्दीय, अश्वजित आणि महानाम अशा या 5 पंचवर्गीय भिक्खूंना तथागत भगवान बुद्धाने ह्याच आषाढी पौर्णिमेला पंचवर्गीय शिष्यांना ह्याच पौर्णिमेला भगवान बुद्धाने आपला धम्म म्हणजे काय हे सांगितलं आणि म्हणून त्या दिवशी आपल्या धम्माची धम्मक्रांती झालेली आहे आणि म्हणून आपला धम्म त्या दिवसाला सिद्धार्थ गौतम बुद्धाने 29व्या वर्षी गृहत्याग केलेला आहे आणि आषाढी पौर्णिमेच्या दिवशीच महामायेला गर्भधारणा झालेली आहे. आणि जे 5 पंचवर्गीय भिक्खू होते त्यापैकी एक कौंडिन्य नावाचा शिष्य याच दिवशी आषाढी पौर्णिमेला त्यांना अरहंत पद प्राप्त झालेलं आहे. अशा प्रकारे भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये ह्या 5 महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. भगवान बुद्धाने आपल्या जीवनामध्ये 45 वर्ष वर्षावास केलेला आहे. कालावधीमध्ये सर्वांनी भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्म ह्या ग्रंथाचं वाचन करायचं आहे आणि भगवान बुद्धाने जे धम्म दिलेला आहे तो धम्म आपण समजावून घ्यायचा आहे. भगवान बुद्धाने जे 5 पंचशील दिलेलं आहे त्या 5 पंचशीलाचं आचरण आपण सर्वांनी करायचं आहे अशी मी तुम्हाला विनंती. आणि सर्वांनी आपले जे भिक्खू आहेत त्या भिक्खूंना आपण दान पारमिता करायची आहे.
मनापासून धन्यवाद.